नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे टाटा रॅलिस कंपनीचं नयाझिंक नावाने एक झिंक आलेला आहे मार्केटमध्ये. हे टाटा रॅलिसने नुकतंच लॉन्च केलेलं आहे. हे आपण जर आपल्या पिकाला झिंकची कमतरता असेल तर आपण हे खताद्वारे ह्याला देऊ शकतो. ह्याचा डबल फायदा शेतकरी मित्रांनो, हे एक झिंक पॉलीफॉस्फेट स्वरूपातील झिंक आहे. याचा आपण वापर फर्टिलायझर सोबत खतातून देऊ शकतो. हे एकरी बाराशे ग्राम याप्रमाणे आपल्याला युरिया किंवा डीएपी या खताद्वारे आपल्याला जमिनीत द्यायचं आहे. हे फक्त खतातून द्यायचं आहे, जमिनीमधून याचा स्प्रे घ्यायचा नाही. हे फक्त जमिनीतून खतासोबत देण्यासाठी आहे. एकरी बाराशे ग्राम या पद्धतीने द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये सोळा टक्के झिंक आणि नऊ टक्के मॅग्नेशियम येत आहे. हे आपण डीएपी व युरिया याच्यामधून पिकाला देऊ शकतो झिंकची कमतरता असेल तर. झिंकची कमतरता कशी ओळखायची, काय ओळखायची, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर त्याची माहिती देईल. पण जर झिंकची कमतरता तुम्हाला ओळखता आली, जर झिंक पाहिजे असेल तर तुम्ही टाटा रॅलिसचं नयाझिंक नावाचं तुम्ही नवीन झिंक आलेलं आहे, हे आपण प्रति एकर बाराशे ग्राम युरिया सोबत किंवा डीएपी सोबत आपण आपल्या पिकाला देऊ शकतो. याची एक खासियत आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जे सोळा टक्के झिंक येत आहे त्यातलं एक टक्का झिंक हे वॉटर सोल्युबल झिंक आहे आणि पंधरा टक्के नॉन वॉटर सोल्युबल झिंक आहे. याचा फायदा आहे की आपण जमिनीत जर आपण खताद्वारे हे झिंक दिलं तर पिकाला जे एक टक्का वॉटर सोल्युबल झिंक आहे ते लगेच लागू होईल. राहिलेलं पंधरा टक्के जे झिंक आहे ते तसंच झाडाच्या मुळाला पडून राहील, जसं झाडाला लागेल तसं ते अपटेक करीत राहील. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, त्यामुळं याचाही फायदा पिकाला नक्की होईल. हे बाराशे ग्रामचं पॅकेट आहे, याचा एकरी बाराशे ग्राम प्रति एकर याप्रमाणे वापर आहे. हे युरिया किंवा डीएपी ह्या खतासोबत देऊ शकतो, जेणेकरून झिंक सल्फेटची आपल्याला जी कमतरता असेल ती पिकाला लागू होईल. त्यामुळं तुम्ही हे वापरा, जबरदस्त रिझल्ट आहे टाटा रॅलिस कंपनी. हे एक झिंक आहे जे की झिंक फॉस्फेट स्वरूपातील झिंक आहे. त्यामुळं जर लागत असेल तर आपल्याकडे स्टॉक आहे, खालील नंबरवरती कॉल करा, ऑर्डर कन्फर्म करा. अतिशय योग्य दरात आहे. रेट मी तुम्हाला सांगू शकत नाही, काही अडचणी असल्यामुळे तुम्हाला रेट मी व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.